हा दिवस आपल्या भारतामधला ऐतिहासिक दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आज पावेतो आपण आपल्या विद्यालयामध्ये वर्षानुवर्षे आज पावेतो प्रत्येक दिवस आठवड्यामधून 3 ते 4 दिवस आपण काही ना काही उपक्रम कार्यक्रम आपण साजरा करत असतो. पण आजचा हा जो दिवस कार्यक्रम साजरा करण्यामागे आज ज्यांचा अनमोल असा वाटा आहे ते म्हणजे त्याचबरोबर आजच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी जे तुम्ही आज या ठिकाणी बसलेले आहात तो म्हणजे तुम्ही विद्यार्थी. बाळांनो, आजपर्यंत आपण बघितलं असेल की वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले गेलेले आहेत, पण विद्यार्थी दिवस सुद्धा साजरा केला जाईल असं कोणाला माहिती होतं का? नाही. बघा, कोणताही कार्यक्रम किंवा कोणताही दिवस हा जो काही विशेष दिवस म्हणून आपण त्याला एक महत्त्व देतो, त्याच्या मागे काहीतरी एक इतिहास दडलेला असतो. त्यामुळे तो दिवस आपण स्मरणात आणत असतो, त्याला आठवण करत असतो किंवा तो आपण साजरा करून त्याचा आपण एक आनंदोत्सव साजरा करत असतो. मित्रो, तसाच आज 7 नोव्हेंबर हा दिवस आपण आपल्या विद्यालयामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जात आहे. आणि विद्यार्थी दिवस म्हणून म्हणजे काय? आपल्या या स्वतंत्र भारतामधला विद्यार्थी एकमेव असा होऊन गेलेला आहे की त्याच्याकडे 32 डिग्र्यांची त्याच्याकडे मोठी फाईल त्याच्याकडे होती किंवा आहे. असे आपल्या भारताचे कायदेतज्ञ, ज्ञानसूर्य, भारत देशाचे संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपण विद्यार्थी दिवस हा साजरा करत असतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक किंवा आपल्या सत्राचे पर्यवेक्षक आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय देसले सर यांनी या कार्यक्रमानिमित्त अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. अजून कोण? आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक, सर्वांचे आवडते आणि सर्वांना प्रिय असलेले असे आमचे स्नेही, आमचे मित्र आदरणीय संदीप जोशी सर यांना नम्र विनंती की त्यांनी प्रमुख अतिथी स्थान त्यांनी स्वीकारावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय देसले सर आणि आपल्या सर्वांचे लाडके विद्यार्थी प्रिय शिक्षक आदरणीय जोशी सर यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. पण वेळेच्या अभावी आपण नोव्हेंबर शिक्षण तज्ज्ञ आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेतील पहिला दिवस म्हणजे त्यांचा प्रवेश झाला होता. मग तुम्हाला वाटेल की आमची शाळा तर 15 जूनला उघडती आणि बाबासाहेब आंबेडकरांची शाळा दिवाळी झाल्यानंतर कसं काय उघडली? बाळांनो, त्यावेळची शिक्षण पद्धत वेगळी होती, आताची शिक्षण पद्धत वेगळी आहे. तो काळ किमान 101 वर्षापूर्वीचा, 60, 70, 80 वर्षापूर्वीचा काळ, आता 2025 वर्ष चालू आहे, आताचा काळ वेगळा. त्यावेळची प्रवेश प्रक्रियासुद्धा वेगळ्या प्रकारची असायची. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा 7 नोव्हेंबर 1900 या साली प्रतापसिंह हायस्कूल, जिल्हा सातारा या ठिकाणी त्यांचा पहिला दिवस शाळा प्रवेश दिवस म्हणून हा आपण साजरा करत असतो. बाळांनो, याच्या मागं सुद्धा काही कारणं आहेत. हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून आपण साजरा करत असतो. अरे, ज्यांनी शिक्षण ही केवळ प्रमाणपत्र नव्हे, बघा बाबासाहेबांचं म्हणणं काय आहे, शिक्षण घेणं म्हणजे फक्त प्रमाणपत्र मिळवणं तसं नाही, तर विकासाचे आणि परिवर्तनाचे आणि मुक्तीचे साधन आहे. हे जगाला त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी शिकवण दिलेली आहे. जर एखादा व्यक्ती असेल आपल्या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला, त्यांनी तो कधीच शाळेत गेलेला नाही, तर त्याला आपण अडाणी म्हणून किंवा त्याला आपण अशिक्षित म्हणून आपण त्याला संबोधत असतो. पण जर एखादा व्यक्ती शाळेत गेला असेल, 4 पुस्तकं शिकला असेल, सवरला असेल, तो काहीतरी प्रायव्हेट जॉब करत असेल किंवा नोकरी करत असेल, का? कारण की तो शाळेत गेल्यामुळे त्याच्या ज्ञानात भर पडलेली आहे. त्याला आपण सुशिक्षित माणूस म्हणून आपण त्याला संबोधत असतो. आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीला समाजामध्ये सुद्धा एक अग्रगण्य असं स्थान त्याला निर्माण होत असतं. मित्रो, विचार करा, ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला, अरे त्यावेळची परिस्थिती कशा प्रकारची होती हे तुम्हाला काही वेगळं सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला शाळेमध्ये प्रवेश घेतला, प्रवेश घेत असताना त्यांना भरपूर काही अडीअडचणी आल्या. का? कारण की त्यावेळेला वर्णभेद ही पद्धत होती आणि वर्णभेद पद्धत असल्या कारणाने त्यांना त्यांच्या जीवनामध्ये लहानपणापासून तर मोठे बॅरिस्टर होईपर्यंत त्यांना भरपूर भरपूर संघर्षांना त्यांना तोंड द्यावं लागलं. त्यांचं शिक्षणसुद्धा काही असं साधं झालेलं नाही बाळांनो, तर अक्षरशः त्यांनी आपल्या शाळेच्या ओट्यावर बसून किंवा शाळेच्या पायरीवर बसून वर्गामध्ये जे काही शिक्षक शिकवत असतील त्यांचं शिकवणं त्यांनी ग्रहण केलं आणि त्याच्यावर त्यांनी अवलोकन करून स्वतःचा स्वयं अध्ययन करून त्यांनी आपलं वेगवेगळ्या पदव्या त्यांनी प्रदान केल्या आणि स्वयं अध्ययन करून आज ते आज आपल्या भारतातले एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून, पण त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. बघा हे नाव किती मोठं आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. का? कारण की त्यांनी मसुदा समितीचे म्हणजे राज्यघटना मसुदा समितीचे ते सदस्य ते होतेच, पण त्याचबरोबर राज्यघटना लिहित असताना त्यांचा फार मोठा अनमोल असा वाटा आहे त्याच्यामध्ये. बाळांनो, विश्वभरामध्ये आपली जी राज्यघटना आहे त्याला फार विशेष महत्त्व आहे. का? त्याचं कारण म्हणजे की आपल्या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला या राज्यघटनेने समता, बंधुता, न्याय, अधिकार, स्वातंत्र्यता, व्यक्तिगत स्वातंत्र्य ह्या सर्व गोष्टींचा आपल्या व्यक्तिगत त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी लिहिलेलं असल्या कारणाने त्याचा सबब पुरावा आपल्याजवळ आहे. म्हणून त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आज आपल्या भारत देशामध्ये एक कणखर छाती ठोकपणे तो राहत असतो. आज तुम्ही या शाळेमध्ये आहात. अरे एक महिना नाही झाला, 15 दिवस नाही झाले, आपल्या वर्गामध्ये सूचना येत असतात, अशी अशी परीक्षा होणार आहे, अशी अशी स्पर्धा होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी नावं द्या. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश काय की शासनाकडनं आपल्याला विद्यार्थ्यांसाठी किती वेगवेगळ्या परीक्षांचं माध्यम, दरवाजे खुले केले गेलेले आहेत. आपल्याला वेगवेगळ्या आरक्षणामधून आपल्याला वेगवेगळे फायदे आहेत, सवलती आहेत, फॅसिलिटी आहे. पण त्या काळामध्ये एक नया पैशाची फॅसिलिटी न घेता, कोणत्याही प्रकारचं आरक्षण न घेता बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तर्कशुद्ध बुद्धीच्या जोरावर त्यांनी जगामध्ये आपलं नाव कमवलेलं आहे. आणि एकमेव असा विद्यार्थी आहे तो जगामधला, म्हणून त्या विद्यार्थ्याच्या नावाने आज मी इथं उभं राहून त्यांच्या नावाचा जयघोष तुमच्या समोर करत आहे. का? कारण की त्यांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे.
म्हणून मित्र, आपण प्रत्येकाने आपल्या मार्गावर चालत राहायला पाहिजे. अरे रस्त्याने चालत असताना खड्डे येतात, ब्रेकर्स येतात, काटे येतात, अरे भरपूर अडीअडचणी येतात, पण त्या सर्वांना आपण बाजूला करून आपला जो काही मार्ग आहे, आपलं जे काही ध्येय आहे, आपलं जे शिखर गाठायचं आहे तिथपर्यंत जाण्याची जिद्द आपल्या मनामध्ये आपण पेटवून ठेवायला पाहिजे. अरे काय सांगता येतं, इथं माझे छोटे छोटे विद्यार्थी बसलेले आहेत. अरे तुमच्यामधला सुद्धा कोणी विद्यार्थी उद्या उठून मोठ्या पदावर विराजमान होईल आणि उद्या जर आम्हाला तुम्ही रस्त्याने जात असताना दिसाल, अरे तुम्ही आम्हाला काही देऊ नका, तुमच्या खिशामधले एक दमडी सुद्धा आम्हाला नको, पण तुम्हाला बघून आमचं आत्मसमाधान होईल. ते काय की अरे या विद्यार्थ्याला मी शिकवायला होतो, या विद्यार्थिनीला मी शिकवलेलं आहे आणि आज ती विद्यार्थी, तो विद्यार्थी आज इतक्या मोठ्या पदावर तो विराजमान झालेला आहे. अभिमान वाटेल की नाही आम्हाला? म्हणून बाळांनो, विद्यार्थी कसा असावा तर विद्यार्थी हा बाबासाहेब आंबेडकरांसारखा तत्वशील असावा, करुणाशील असावा आणि त्याचबरोबर आपले जे ध्येय आहे ते ध्येय गाठेपर्यंत आपण कधीही शांत न बसणारा विद्यार्थी असावा. तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही सर्व हुशार आहात विद्यार्थी आहात, प्रामाणिक विद्यार्थी आहात, पण आपला स्वभाव आपण थोडासा बदलून घ्या, वेळेनुसार वागा. वेळेनुसार म्हणजे काय, खेळायची वेळ असेल तर खेळा, तो वेळ खेळण्यासाठी द्या. घरातली वेळ असेल तर घरासाठी द्या. अभ्यास करण्याची वेळ असेल तर कोणतीही गोष्ट डोक्यात न घालता फक्त आपलं लक्ष अभ्यासाकडेच पाहिजे, तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो. अशामुळे बाळांनो, बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी आपण जयघोष करत आहे. का? कारण की त्यांनी एवढं मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यांचं गुणगान गाण्यासाठी आज मी त्यांना नामस्मरण आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी मी एक छोटंसं गीत सादर करणार आहे. तुम्ही तयार आहे ऐकायला सर्वजण? हो, कारण की बाळांनो, त्यांच्या जयघोष करण्यासाठी, त्यांच्यावर बोलण्यासाठी भरपूर काय आहे. पण असं म्हणतात, अरे 100 पुस्तकं वाचण्यापेक्षा जर एखादा व्याख्याता त्या ठिकाणी आपल्याला व्याख्यान देत असेल अर्धा एक तासाचं, तर ते व्याख्यान आपण जरूर ऐकायला पाहिजे. का? त्याचं कारण म्हणजे असं आहे, तो जो व्याख्यान करणारा जो व्यक्ती असतो, अगोदर त्यांनी शेकडो हजारो पुस्तकांचा अभ्यास केलेला असतो आणि त्यानंतर त्याच्यामधला जो सारांश आहे तो सारांश आपल्याला तेवढ्या अर्ध्या एक दीड तासांमध्ये तो आपल्या समोर खुला करत असतो. बरोबर आहे का नाही? म्हणून या गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी काय काय कार्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना एक आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी मी एक गीत सादर करत आहे. करू सर? सर्वांनी ताट बसा अगोदर.
गाण्याचे बोल आहेत उद्धरली कोटी कुळे. गाण्याचं शीर्षक नाव आहे उद्धरली कोटी कुळे. म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा जन्म झाला एक बहुजन, एक वर्णभेद काळामध्ये झाला आणि त्याचबरोबर काय असेल, त्या काळामध्ये जन्म झाल्यानंतर त्यांना काय संघर्षमय वातावरणामध्ये जगावं लागलं, त्याची या ठिकाणी छोटीशी आपल्याला माहिती दिली गेलेली आहे. अरे, त्यांनी स्वतःचा विचार न करता या भारत देशामधल्या कोटी कोटी कुळांचा, म्हणजे सगळ्या सगळ्या लोकांचा विचार करून आपलं त्या ठिकाणी एक कार्य त्यांनी हाती घेतलं आणि त्या कार्याला त्यांनी साक्षात्कार मानून या अनेक लोकांच्या त्यांनी जीवन त्यांनी त्या ठिकाणी उद्धारलं. त्यांनी आपलं जीवन त्या ठिकाणी या लोकांसाठी समर्पित करून या लोकांच्या जीवनामध्ये प्रकाशमय वातावरण आणलेलं आहे. आणि अजून सुद्धा आपण त्या वातावरणाचा किंवा त्या प्रकाशाचा आज आपण उपभोग घेत आहोत. लक्ष द्या. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जकड बंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. जकड बंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने पण तयालाच आज. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने पण तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. म्हणून बाळांनो, हा जो विद्यार्थी दिवस हा जो आपण साजरा करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, हा संपूर्ण भारतामध्ये हा विद्यार्थी दिवस साजरा करणे म्हणजे काही साधी गोष्ट नाहीये. भारत देशामधला एकमेव असा विद्यार्थी की तो आज संपूर्ण जगामध्ये त्याचं नाव घेतलं जात असतं. कोलंबियासारख्या विद्यापीठामध्ये सुद्धा ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी पदवी प्रदान करत होते, सगळ्या हजारो विद्यार्थ्यांमधून बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी पदवी प्रदान केली, ती एक नंबर घेऊन सर्वांपेक्षा अव्वल राहून त्या ठिकाणी पदवी प्रदान केली. आणि त्यावेळेला शेकडो वर्षापूर्वी, दशक वर्षापूर्वीचा काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कोलंबियासारख्या विद्यापीठाच्या त्या फलकावर सुवर्णाक्षरांमध्ये कोरलं गेलेलं आहे. आणि फक्त भारतामध्येच नव्हे, पाश्चिमात्य देशांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार, जयघोष त्या ठिकाणी निनादात त्या ठिकाणी घेतला जात असतो. गगनभेदी प्रकारामध्ये त्या ठिकाणी जयघोष केला जात असतो. अरे या जगावर महासत्ता गाजवणारा अमेरिकासारखा सुद्धा देश त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होतो आणि त्यांना स्मरण करून त्यांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या डॉक्युमेंटरी फिल्म्स, डॉक्युमेंटरी काही त्या ठिकाणी उपक्रम त्यांच्या त्या राष्ट्रामध्ये दाखवून आपल्या जगताशी, जगतामधल्या लोकांशी त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची माहिती करून देत असतात. अशा या महान व्यक्तीस माझ्याकडनं कोटी कोटी प्रणाम आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.